अशा प्रकारचं ह्याच्यामध्ये एक जेलचं पाकिट येतं. आपण ती जेल आहे ती संपूर्ण त्या डब्यामध्ये काढून घेऊयात.
पूर्ण काढायला?
हो, पूर्ण काढून घ्यायचं. एक एकरसाठीचा डोस आहे, एक एकरसाठी पाव किलो.
बरं.
ह्याच्यामध्ये आपल्याला फिप्रोनिल पाच टक्के एस सी हे जे कीटकनाशक आहे हे दहा मिली, दहा मिलीपेक्षा जास्त वापरायचं नाही आहे, कारण आपल्याला ते जेलचा वास व्यवस्थितरित्या, हां आठ ते दहा मिली आणि चमच्याच्या साहाय्याने ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे.
मोजून दहा मिली घ्यायचं. पेस्ट करायचे.
तो पांढरा रंग जो आहे तो सगळा व्यवस्थितरित्या गेला पाहिजे.
बरं.
ही जेल आपली तयार झालेली आहे, व्यवस्थितरित्या आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता हे लावायचं कसं ते आपण बघूयात. आता हे लावताना एक काळजी घ्यायची आहे, आपल्याला बॉर्डरची जी लाईन आहे एक बारा फुटाची, आता तुमचं बारा बाय चोवीसवरती स्पेसिंग आहे, बारा फुटाची एक लाईन आपल्याला सोडून द्यायची आहे, त्याला जेल लावायची नाही.
बरं. हं.
जेल आपल्याला पूर्ण आपल्या प्लॉटच्या आतल्या भागाला लावायची आहे.
बरं.
आता आपण एक झाड सोडून बॉर्डरचं आतल्या झाडाला लावून घेऊ. जेल लावताना अशा प्रकारे फांदीवर आपल्याला लावायची आहे, हे चोळून लावायची नाही आपल्याला, असं गोळा आला पाहिजे, मोदकासारखा आकार त्याचा आला पाहिजे.
हां, ठीक आहे. वरती.
खाली बेस तयार करून वरती ओढून घेतलं की ते हां एका ठिकाणी एवढंच आपल्याला लावायचं आहे.
बस का तेवढे तिथं?
जेव्हा आपण हे अशा अशा पद्धतीने गोळ्या गोळ्यासारखं लावतोय, हे जास्त दिवस काम करते, म्हणजे त्याचा वास उडून जात नाही. आणि आपण जेव्हा असं चोळून लावतोय तेव्हा त्याचा वास लवकर संपतोय. हे आता जास्त दिवसापर्यंत जेल काम करणार.
आणि जरी पाऊस आला तर?
पावसाचा याच्यावर काही परिणाम होत नाही, आपण ज्या फवारण्या करतो त्याचा काही परिणाम होत नाही, तापमान वाढलं तरी त्याचा काही परिणाम होत नाही.
बर बर.
आपण ह्याच्यामध्ये आपण ल्युअरला लावून बघूयात. ही जुनी ल्युअर आहे, म्हणजे तुम कसं फील्डवर आपण लावतोय त्यावेळेला लक्षात येत नाही, म्हणजे माशी मरते ही लक्षात येत नाही.
बरोबर.
जेव्हा आपण ह्याच्यामध्ये लावून बघू शकतो की नर मरते मादी मरते, हे आपण चेक करू शकतोय.
हां हां. तर वर लावलं चालेल का?
हो चालेल चालेल, कुठेही लावू शकता तुम्ही.